नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
अक्षय तृतीयेसाठी आज आपण बनवणार आहोत कटाची आमटी, आमरस आणि पुरणपोळी. तर पुरणपोळी बनवण्यासाठी साधारण आपण घेतला आहे एक किलो हरभरा डाळ. ती आपण पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहोत. साधारण दोन वेळा हात चोळून धुवून घ्यायची. डाळ धुवून झाली आहे, ती आता कुकरमध्ये लावणार आहोत आपण शिजण्यासाठी. हे बघा, शिजण्यासाठी भरपूर पाणी टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून साधारण मीडियम गॅसवरती साधारण चार ते पाच शिट्ट्या करायच्या. हे बघा, चार ते पाच शिट्ट्या झाल्या आहे. कुकर थंड झाला करून घ्यायचा. कुकर थंड झाला आहे. आता आपण डाळ कशी शिजली ती बघू. हे बघा, भरपूर डाळ शिजली आहे. आता आपण अशी गाळणीत काढून घेऊ, त्यातलं पाणी वेगळं करून घेऊ आणि आपल्याला जी कटाच्या आमटीसाठी डाळ पाहिजे ती बाजूला काढून उरलेली डाळमध्ये आपण गूळ घालणार आहोत. मी साधारण डाळीच्या निम्मा गूळ घातला आहे. आता आपण हे मिश्रण मिक्स करून पुन्हा गॅसवर शिजायला ठेवणार आहोत. गॅसवर शिजवल्यामुळे गूळ त्यात छान मिक्स होईल. हे बघा, असं पुरण शिजवून घ्यायचं छानपैकी आणि डाळ आणि गूळ छान मिक्स झाला आहे. आता आपण एक बारीक होलची गाळणी घेऊन त्यातून हे पुरण एकसारखं करून घेणार आहोत. डाळ ऑलरेडी आपलं पुरण बारीक झालं आहे, तरी पण एकसारखं व्हावं यासाठी आपण गाळणीने गाळून घेणार आहोत. हे बघा, असं आपलं पुरण बनलं. हे बघा, डाळीत पाणी ठेवायचं नाही, म्हणजे आपलं पुरण छान मीडियम टेक्स्चरचं बनतं. आता आपण पुरणपोळी करण्यासाठी कणिक भिजवून घेऊ. कणिकमध्ये मी साधारण दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि एक अर्धी वाटी मैदा टाकला आहे, एक चमचा मीठ. मै हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं. मैदा टाकण्याचा उद्देश की आपली पुरणपोळी कशी बनवली तरी फुटणार नाही, म्हणून थोडा मैदा टाकून घ्यायचा. आपले गहू कोणते असले तरी फुटणार नाही. आता या पिठामध्ये आपण पाणी घालून आपण जसं कणिक मळतो पोळीसाठी साध्या तसं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेते. हे बघा, आपलं पीठ जवळपास मळून झालं आहे. थोडं तेल लावून आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत.
आता आपण कटाच्या आमटीची तयारी करू. कटाच्या आमटीसाठी मी अद्रक भाजून घेतलं आहे. त्यात मी टाकणार आहे कांदा आणि लसूण. याला छान ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे बघा असं. त्याचबरोबर मी कटाच्या आमटीत वापरणार आहे एक अर्धी वाटी खोबरं. खोबरं आणि कांदा, अद्रक, लसूण मी मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे, अशी पेस्ट करून घेतली आहे. आता आपण पातेल्यात तेल टाकून याला छान शिजवून घेऊ. तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे बघा छान ब्राऊन झालं आहे. आता आपण परत जी डाळ ठेवली आहे कटाच्या आमटीसाठी ती पण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. थोडं पाणी घालून बारीक करायचं आहे. हे बघा असं बारीक करून घेतली आहे. आता आपण खोबरं, कांदा आणि अद्रक लसूणच्या मसाल्यामध्ये आपण काळा मसाला घालून घेऊ. हा माझा घरगुती बनवलेला काळा मसाला आहे. साधारण चार चमचे मी साधारण टाकला आहे. आता आपण हा पण शिजवून घेऊ. आणि आपण जे पाणी काढलं होतं डाळीचं ते मी सर्वप्रथम टाकते मसाला शिजून झाल्यानंतर. आता आपण यात टाकलं आहे मीठ. गरम पाणी टाकून आपण हे शिजवून घेणार आहोत. इथं कुठेही थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आता आपण जी डाळ ठेवली आहे ती टाकणार आहोत. वरून थोडी कोथिंबीर टाकायची. आपल्या कटाच्या आमटीला छान उकळी आली आहे. आता आपण एकदम मंद गॅसवरती साधारण अर्धा तास उकळू देणार आहोत. कटाची आमटी रेडी झाली आहे. आता आपण पुरणपोळी बनवणार आहोत. हे बघा पुरणपोळी बनवण्यासाठी मी एकसारखे दोन गोळे बनवून घेतले आहे. ती मी लाटून घेणार आहे. पीठ लावून लाटून घेणार आहेत. आपला अर्धा तासानंतर पीठ पण छान सॉफ्ट झालं आहे. असे दोन चपात्या लाटून घ्यायच्या मीडियम साईजच्या.
मग त्यात एका याच्यावर पोळपाटावर ठेवून पुरण भरून घ्यायचं. एकसारखं पुरण पसरवून घ्यायचं सगळ्या बाजूला. हे बघा असं असं पसरून घेतलं की मग आपण जे दुसरं पातं लाटून घेतलं आहे ते याच्यावर ठेवायचं. हे बघा असं याच्यावर ठेवायचं. सगळ्या बाजूने छान दाबून घ्यायचं आणि परत एकदा थोडं पीठ लावून हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. हे बघा किती छान पोळी बनली. आता जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते कपड्याने काढून टाकायचं. पुरणपोळी उलटण्यासाठी शक्यतो उलटणीचा वापर करायचा. हे बघा किती सुंदर आपली पोळी फुगून आली आहे. जर तुम्ही जर अशी दोन पात्याची पुरणपोळी केली आणि आपलं गहू आणि याचं मैद्याचं प्रमाण जर एकसारखं व्यवस्थित असेल तर आपली पोळी कधीच फुटणार नाही आणि छान कुरकुरीत येईल. हे बघा मस्त आपली पुरणपोळी बनवून तयार झाली आहे. आता आपण बनवणार आहोत भजी. भजी बनवण्यासाठी मी घेतला आहे एक वाटी पीठ. हा असा कांदा बारीक चिरून घेतला आहे. असा छान उभा कांदा चिरून घ्यायचा. तो मी सुरुवातीलाच भिजताना टाकणार आहे. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा मीठ आणि ओवा पावडर. मी डायरेक्ट ओवा पावडर टाकते. आणि असं पहिले कोरडंच मिश्रण हलवून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं पाणी टाकून हे भिजवून घ्यायचं आहे. हे बघा असं थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं. खूप जास्त पातळ करायचं नाही सुरुवातीला. आपण याला पण जवळपास पंधरा वीस मिनटं भिजू देणार आहोत. मग कांदा आणि आपण जे मीठ वगैरे टाकलं आहे त्याच्याने आपलं भजींचं पीठ पण सॉफ्ट होणार आहे, पातळ होणार आहे. हे बघा मस्त भिजलं आहे. आता आपण याला एक दहा पंधरा मिनटं आपण राहू देऊ असंच झाकण ठेवून रेस्ट करू देणार आहे. हे बघा दहा पंधरा मिनटं झाले आहे. आपलं भजींचं पीठ छान पातळ झालं आहे. पीठ भजींचं पीठ जर तुम्ही पातळ केलं, भजींचं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण रस करून घेऊ.
रस करण्यासाठी आंबे साधारण एक तास आपण असे थंड पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. प्रत्येक वेळी आपण रस करताना ही काळजी घेतली तर आपला रस कधीच काळा पडणार नाही. हे बघा, मी स्वच्छ एक तास भिजवून घेतली पाण्यामध्ये आणि मग स्वच्छ धुवून मी काढून घेते. आपण आंबे स्वच्छ धुवून घेतले आहे. रस करताना जर आपले कडक आंबे असतील तर मी अशी साल काढून घेणार आहे. तुम्ही पण साल काढून घेऊ शकता. हे बघा, असे आपल्या पिलरनी साल काढून घ्यायची. अशा प्रकारे मी सगळ्या आंब्यांची साल काढून घेतली. आंब्यांची साल काढून झाली आहे. आपण आता याला बारीक फोडींमध्ये कट करून घेणार आहोत. हे बघा, अशा बारीक बारीक फोडीमध्ये कट करून घ्यायचे. सगळ्या फोडी करून झाल्या. आता आपण बीटरने याला बारीक करून घेऊ. हे बघा, सगळं बारीक करून घेते आहे बीटरनी. आपला रस छान बनला आहे. मी यात कुठेही पाण्याचा वापर केला नाही आणि साखर पण टाकली नाही. तुम्हाला जर गोड हवा असेल तर तुम्ही साखर टाकू शकता, पण मी नाही टाकत. आता मी फक्त यात चार पाच बर्फाचे तुकडे टाकणार आहे. तुम्ही लगेच दहा पंधरा मिनटात अर्धा तासात खाणार असाल तर तुम्ही बाहेर ठेवू शकता, नाहीतर थंड होण्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी आता दोन तासांनी आम्ही जेवण करणार आहोत, म्हणून मी आता फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये ठेवताना नेहमी झाकण ठेवायचे, म्हणजे बाकीचा वस्तूंचा वास रसाला लागणार नाही आणि रसाचा वास दुसऱ्याला लागणार नाही. आता आपण ब भजी तळून घेऊ, भजी आणि कुरडया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल टाकलं आहे. कुरडई तळून घेऊ. ही बघा, अशी पलटून पटकन तेल तापलं की पटकन कुरडई उलटी करून घ्यायची.
आता आपण भजी तळून घेऊ. मी अशी चमच्याने एक एक भजी टाकणार आहे. तुम्हाला हाताने टाकायची असेल तर तुम्ही एकसारखी भजी टाकू शकता, मी पण मी चमच्यानेच एकसारखी भजी टाकणार आहे किंवा टाकते. हे बघा, मंद किंवा मीडियम गॅसवरती भजी तळायची, एकसारखी हलवत राहायची म्हणजे एकसारखी भाजतील ती. मीडियम गॅसवरती भजी तळल्याने भजींना छान कुरकुरीत क्रंच येतो. इथे मी कुठेही सोड्याचा वापर केला नाही आहे, तरी पण माझी छान अशी भजी येतात. तर तुम्ही पण अशी करून बघा. हे बघा, छान भाजली गेली भजी. हे बघा, आपली छान उप अक्षय तृतीयेसाठीची पारंपरिक महाराष्ट्रीयन थाळी बनवून तयार झाली आहे. त्यात आपण वाढला आहे रस, कटाची पुरणपोळी, भात, भजी, कुरडई, कटाची आमटी आणि रस. अशा छान पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Bhartiya recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.